हाय, हॅलो, नमस्कार. मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आम्ही दोघी छान असं आवरले आणि मी सकाळीच आवरले. तिला कुठं जायचं होतं का?
पूजाला.
तर इथं शेजारी कन्यापूजन होतं, तिथं तिला बोलवलेलं, त्यामुळे तिने सकाळीच आवरले. मी पण आता आवरून घेतलं. आता नाही म्हटलं तर
मी आलता लावले आलता.
दुपारचे 1 वाजलेले आहे. आणि आता म्हटलं हेअर कलर करायला जावं, कारण खूप दिवस झालं केस खूप पांढरे झालेत. मी मध्ये तुम्हाला म्हटलेलंच. तर बघूया आता, मी म्हणते ब्राऊन कलरचा हेअर कलर करायचा. बघूया आता काय, तिथं गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवेनच कोणता केला काय. तर चला व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला, असं आवरलेलं आहे मी. तर हा जो शॉर्ट कुर्ती आहे ना, कार्डवरून घेतली असेल, माझ्या पण एवढं लक्षात नाही. जरी तुम्हाला हवं असेल तर ह्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. तर अशा पद्धतीने मी हे वेअर केलेलं आहे जीन्सवर.
हाय, हॅलो, नमस्कार. मी आणि माझ्या नव्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत.
तर आता सर्व घरातलं काम वगैरे केले, जेवणसुद्धा झालेलं आहे. आणि खूप दिवस झालं म्हणते कलर करायचा, पण काही जाणं होत नव्हतं. आणि अन्वीसुद्धा सोबत असते, त्यामुळे कलर वगैरे करायला थोडासा टाईम लागतो. आणि ही जी मी शॉर्ट कुर्ती घातलेली आहे ना, खरंच खूप छान आहे. कापड तर एक नंबर आहे. मी आता नाही म्हटलं तर खूप वेळा घातले, पण जशी जशी आहे तशीच आहे. कलर वगैरे काही गेलेलं नाही आणि अगदी स्वस्तात मस्त आहे. ह्याचीसुद्धा लिंक हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथून तुम्ही परचेस करू शकता. तर आम्ही अभिरुची मॉलमध्ये चालतो आणि तिथंच एक पार्लर आहे. तिथं मी आता म्हटलेलं पूर्ण केसांना कलर करायचा, पण खूप पैसे म्हणत होते ते, त्यामुळे म्हटलं चला फक्त टचअप करून घ्यावं, कारण केस फक्त समोरच्या ह्या साईडला म्हणजे दोन्हीकडच्या साईडला खूप पांढरे झाले, बाकी काही एवढे पांढरे नव्हते झाले. त्यामुळे म्हटलं चला टचअपच करूया. आणि हे कलर आहे ना, मी ब्राऊन कलर करत होते. तर अन्वी बघा, अन्वीला खूप कंटाळा आलता बसून बसून. तिच्यासोबत दीदी पण आलते, पण तिला माझ्यापाशीच बसायचं होतं. तर आता थोडा वेळ लागेल, नंतर मग हेअर वॉश वगैरे करून आम्ही काहीतर खाऊन घेऊ, कारण अन्वीचं चालेल मम्मी मला हे खायचं ते खायचं, डीमार्टमध्ये जाऊया. पण डीमार्टमध्ये काही गेलोच नाही, कारण मला माहीत आहे डीमार्टमध्ये गेलं की अन्वी काही शांत बसत नाही, हे घे ते घे करते. तर नाही म्हटलं तर 1.5 तास लागलाच हेअर वॉश वगैरे किंवा कलर करून थोड्या वेळ थांबावं लागतं. तर आता ते झालेलं आहे, आता फक्त केस सुकवायचे राहिलेत. आणि खरंच खूप छान रिझल्ट होता. फक्तच की ते ड्रायर आहे ना, ते गरम ह्याने करत होते, त्यामुळे माझं खूप डोकं दुखायला लागलं. पूर्ण केसांना केला असता हेअर कलर तर अजून छान झालं असतं. बघा अन्वीचं काय चाललेलं आहे पाठीमागे, तुम्हाला दिसतच असेल, प्रस अडकवली केसामध्ये. तर तिला खरंच एका जागेवर बसायचं म्हटलं ना खरंच खूप कंटाळा येतो. आणि सगळ्याच मुलांचं, लहान मुलांचं असं असतं, आपण काही कामाच्या ह्याने बसतो पण जे आपल्यासोबत आले ते खरंच कंटाळून जातात. आणि नाही म्हटलं तर ह्याला 1-1.5 तास गेलाच. तर बघू शकताय छान असा कलर झालेला आहे, फक्त टचअप केलेला आहे. बाकी पूर्ण लेंथला काही हेअर कलर नाही लावला. अजून छान दिसलं असतं मला वाटतं हेअर कलर लेंथला वगैरे लावला असता, पण असो. तर झालेला आहे हेअरकट आणि एकदम सिल्की आणि शायनी केस झालते. Hair colour, sorry haircut म्हटले. त्यानंतर मग अन्वीला खायचे होते इथले छोले भटुरे, कारण खूप छान टेस्ट असते, मला सुद्धा आवडतं. मग तेच खायला आलो, डीमार्टमध्ये काही गेलोच नाही. तर इथं बघा छोले भटुरे आम्ही घेतलेले, तर खूप छान असते बरं का, एकदा टेस्ट नक्की करा.
हा, इथं लय डेंजर होतं ना.
त्यानंतर मग निघालो आम्ही घरी आणि वातावरण बघा किती छान झालं होतं. असं वाटत होतं की थोड्या वेळाने पाऊसच येईल. नाही म्हटलं तर आम्ही 1 वाजता 1-1:30च्या दरम्यान आलो असेल इथं आणि आता चाललेलो आहे 4:30 ते 5 वाजलेल्या, कारण खायला नाही म्हटलं तर अर्धा पाऊण तास गेला आणि हेअर कलरसाठी तर 1.5 तास गेलेलाच होता. तर त्यानंतर मग आम्ही घरी आलो आणि तुम्हाला दाखवते मी हेअर कलर कसा झालेला आहे. आणि जास्त असं डार्कमध्ये मला ब्राऊन कलर आवडत नाही, असा थोडासा हे आणि छान वाटत होता. बघूया आता किती दिवस राहतोय काय, कारण खूप दिवसानंतर मी हेअर कलर केलेला आहे. नाही म्हटलं तर 5-6 महिन्यांनी केलेला, कारण जाणंच होत नव्हतं, केस जास्तच पांढरे झालते. बघूया आता किती दिवस राहतोय, जास्त दिवस टिकला वगैरे तर नंतर पण मी हाच हेअर कलर करेन. आणि ब्लॅक कलरने ब्लॅक हेअर कलर केलं की जास्तच केस पिकतेत असं मला वाटते, म्हणजे पांढरे जास्त होतेत, त्यामुळे मी नेहमी ब्राऊन कलरच करत असते. तर कसा दिसतोय नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर मग संध्याकाळी परवा दिवशी आहे ना आंबे आणलेले, अन्वीला खूप आवडतात आणि मला तर वाटते सर्वांनाच आंबे आवडतात. तर चला म्हटलं आज रस आणि चपाती बनवावी, कारण आंबे संपत आलते आणि मी काही रस चपाती बनवलीच नव्हती आणि मला तर खूप आवडते बरं का रस चपाती. तर तेच म्हटलं आज संध्याकाळीच बनवावी, कारण सकाळचं घाई गडबडीत हे काही बनवणं होत नाही आणि टिफिन वगैरे असो त्यामुळे रस वगैरे काही देताच येत नाही टिफिनमध्ये. रस कसा आंब्याचा रस थंड असा छान लागतो. तर इथं मी आता स्वच्छ धुवून घेतले, अगोदर 5 घेतले आंबे रस बनवण्यासाठी, परत त्यातला एक काढला आणि परत मला वाटलं खूपच रस होईल त्यासाठी अजून एक काढला, फक्त 3च आंब्याचा रस बनवला आणि खरंच खूप छान झालता. तर इथं मी अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घेते आणि जे त्याचे डेट असतात ना ते काढून वगैरे घ्यायचे, जेणेकरून परत चिरताना वगैरे हे होत नाही. आणि मी गावाकडे असताना असा पिळून काढायचे, म्हणजे पिळायचा आंबा, नंतर त्यातला आतला गर वगैरे पाण्यामध्ये असं हे करून घ्यायचे. पण आता मी तसं नाही ज्यूस बनवत, रस बनवत. आता मी आंबे चिरून व्यवस्थित असं साल निघते ह्या आंब्याची, काही आंब्याची निघत नाही व्यवस्थित अशी साल, पण ही हापूस आंब्याची आहे ना साल व्यवस्थित अशी निघते, सालीला अजिबात काही राहत नाही. तर आता अशा पद्धतीने मी चिरून घेत होती आणि हाताने साल असे वरच्यावर निघत होती, कारण छान आंबे पिकलेले आणि जास्त टाईमसुद्धा लागत नाही आणि जास्त भांडीसुद्धा खराब होत नाहीत. तर अशा पद्धतीने मी ज्यूस काढून घेत होते. एका साईडला मी कुकर लावलेला आहे, कुकरमध्ये फक्त एकच बटाटा शिजायला घातले, कारण तोंडी लावायला कशाची तर भाजी हवी असते रस चपाती असले की. तर म्हटलं चला आज पिवळा बटाटा बनवावं आणि मला जास्त करून आहे ना रस चपाती असले की बाकी काही लागत नाही, पण मिस्टरांसाठी म्हटलं रसानी सॉरी रसन चपाती आणि बटाट्याची भाजी बनवावी. आणि अन्वी तर काय अन्वी जेवणारच नव्हती, कारण ती सकाळी पण गेलती कन्यापूजनला आणि संध्याकाळी पण इथं शेजारी बोलवलेलं, त्यांच्या इथं नवरात्रीचे दिवस काही तर असते त्यांच्या गावाकडे वगैरे, मग ते पण इथं करतात. मग तिथं ती जेवून आले, त्यामुळे ती फक्त म्हटली मम्मी मी रस पिणार, कारण तिला थंड म्हटलं आणि आंब्याचा रस म्हटलं की तिला खूप आवडतं. तर त्यामुळे जास्त काही स्वयंपाक नव्हता, फक्त थोडाच होता, 4-5 चपात्या आणि फक्त थोडीशी भाजी बनवायची. आणि कुठून आलं ना खरंच खूप दमल्यासारखं होतं, काहीच करू वाटत नाही. ज्या लेडीज जॉब वगैरे करते त्यांना तर कसं बघा ना, रोज जॉबला वगैरे जायचं, नंतर संध्याकाळी यायचं घरी, सर्व घरातलं आवरून स्वयंपाक वगैरे करायचं, कारण बाहेर गेलं की खरंच खूप दमल्यासारखं वाटतं. माझं तर प्रत्येक वेळेस तसंच होतं, तरीसुद्धा मी आंबे संपतील म्हणून स्वयंपाकाला पटकशीन लागली नाही, तसं आपलं भाकरी आणि रसा भाजी मी संध्याकाळी बनवत असते, पण आज आंबे असल्यामुळे म्हटलं रस चपाती बनवावी. तर बघू शकताय छान असा रस बनलेला आहे. फक्त 3 आंब्याचा बनवला, जास्त पातळ नको म्हटलं, कारण आता एका टायमिंगला खायचं आहे आणि आम्ही दोघं तिघंच आहे, त्यामुळे जास्त काही बनवलं नाही. अन्वीसाठी थोडासा साईडला काढला. तर त्यानंतर मग मी इथं बटाटे उकडायला ठेवलेले, एकच बटाटे ठेवलेले, ते सुद्धा चांगलं शिजले. तर आता ते सोलून घेते आणि ह्या कुकरची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथून तुम्ही परचेस करू शकता. छान आहे, 2 कुकर येतात आणि एक झाकण येतं. हे छोटं आहे, ह्याच्यापेक्षा अजून एक मोठा आहे, पण दोन्ही कुकरला एकच झाकण बसतं आणि क्वालिटी खरंच खूप छान आहे. मी मिंत्रावरून घेतला आहे. नवीन ताई जे बघत असतील त्यांना माहीत नाही, कारण ह्याच्या वेळेस मी अगोदर बरेच वेळा सांगितलेलं आहे कुकरबद्दल, पण नवीन ताईंसाठी म्हटलं चला सांगावं, कारण खूप छान कुकर आहे. तर आता इथं मी बटाटे सोलून घेते आणि नंतर लगेच बटाट्याची भाजी बनवून घेते. बघा मी केवढीशी भाजी बनवलेली आहे, अगदी थोडीशी, आणि एवढी टेस्टी झालते ना, खरंच खूप छान झालते. कधी पण आहे ना आपण थोडं काही तर बनवलं तर खूपच छान होतं. तर त्यानंतर लगेच मग मी चपातीसुद्धा लाटायला घेतली, पीठसुद्धा छान असं भिजलेलं. नाही म्हटलं तर मी रस बनवायच्या आधीच पीठ मळून ठेवलेलं, कारण पीठ भिजलं की छान चपात्या येतात. आणि मला आहे ना पाणी भरताना तिथली काच लागलेली आहे खिडकीची, खूप लागलेली, रक्त तर खूप येत होतं, त्यामुळे मला आता थोडंसं चपात्या करताना थोडं अवघड जात होतं, एका साईडला म्हणजे बोटाला लागलेलं. तर तशाच मी चपात्या बनवल्या. अन्वीचं चाललेलं मम्मी मी बनवते, तुला लागले तर राहू दे, आणि शेवटी तिने बनवलीच, कारण तिला सुट्टी लागली ना खरंच खूप तिला असं वाटतं मी काहीतरी करावं, मम्मीने मला काहीतरी काम लावावं, आणि जे कर म्हणाल ते करायचं नाही, नको ते नको म्हणाल तेच करायचं. तर आता इथं कैरी खात होती आणि मग ती म्हटली मला सगळ्या शेवटची चपाती लाटायला दे मम्मी, आणि तीच वाट बघत होती हिच्या चपात्या कधी लाटून होतील आणि कधी मला देतील चपाती लाटायला. आणि खरंच खूप छान चपाती लाटली, शेवटी तुम्हाला मी दाखवेनच. तर शेवटच्या 2 चपात्या तिने लाटल्या. एक तव्यामध्ये बघा भाजायला ठेवलेली आहे, छोटे छोटेच लाट म्हटलं, पण खरंच खूप छान लाटलेल्या, फक्त भीती वाटते चटका वगैरे लागायची. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.